आजकाल राजकारणी असो किंवा समाजसेवक, कधी कोण कशावरून आणि केव्हा सोशल मीडियावर ट्रोल होईल याचा काही नेम नाही. असंच काहीसं झालं pune जिल्ह्यातील कोरेगावच्या माजी सरपंच आणि रील स्टार nirmala navale यांच्यासोबत. nirmala navale यांनी काही दिवसांपूर्वी महिला दिनानिमित्त सकाळ माध्यम समूहाला एक मुलाखत दिली. यावेळी मुलाखतकाराने त्यांना एक प्रश्न विचारला आणि त्याला उत्तर देताना त्या इंग्रजी बोलायला गेल्या आणि येथेच त्या ट्रोलचा भाग झाल्या. चला तर जाणून घेऊयात नक्की काय घडलं आणि लोकांनी त्यांना का ट्रोल केलं. नमस्कार, मी सुखदा, Mic Testing Marathiमध्ये तुमचं स्वागत करते. nirmala navale या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात फेमस आहेत. त्यांना Instagramवर तब्बल पाच लाखांहून अधिक फॉलोअर्स आहेत. त्या राजकारणात सक्रिय असून राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट पक्षात महत्वाची जबाबदारी सांभाळतात. उच्च शिक्षित आणि तरुण सरपंच म्हणून त्यांनी स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलंय. यामुळे सकाळ माध्यम समूहानं त्यांना महिला दिनानिमित्त एका मुलाखतीसाठी बोलावलं होतं. यावेळी मुलाखतकाराने त्यांना त्यांनी घेतलेल्या नव्या रेंज रोव्हर गाडीबद्दल विचारलं. यावेळी नवले उत्तर देताना म्हणाल्या,
ॲक्चुअली अ, रेंज रोव्हर कार घेण्याचं अ, हे माझं ड्रीम होतं आणि मी अ, शुभमला नेहमी बोलायचे, की मला अ, ही कार घ्यायची आहे.
ओके.
म्हणजे अ, मला जी गोष्ट हवी असते ती हवी असते आणि अ, शुभम मला ती मिळवून देतात. त्यामुळे मला सवय लागली. If I want it means I want it anyhow. If I want it means I want it anyhow.
हे वाक्य त्या बोलल्या आणि सोशल मीडियावर यावरून ट्रोलिंग सुरू झालं. या चुकीच्या इंग्रजीमुळे अनेक मजेशीर रील्स बनल्या, मीम्स आले आणि लोकांनी अनेक कमेंट्स केल्या. इतकंच नाही तर दुसऱ्या एका उत्तरात त्यांनी सांगितलं की त्या ए आय चा वापर करून सकाळ संध्याकाळ गावामध्ये हनुमान चालीसा वाजवतात. यावरूनही नेटिझन्सनी त्यांना ट्रोल केलंय. ह्यावर एका युजरने म्हटलंय, लोकांनी ए आय चा जोक करून ठेवलाय. एकाने ट्विट केलं, ए आय चा कोड हिंदी भाषेत लिहिलाय सरपंच इंजिनियर बाईंनी. तर दुसऱ्या एका युजरने विचारलं, हनुमान चालीसा हिंदीत असते का मराठीत? अशा वेगवेगळ्या कमेंट्स लोकांनी केल्यात. एवढंच नाही तर नवले यांना फेसबुक, Instagram, YouTube, Twitter या सर्वच सोशल माध्यमांवर ट्रोल करण्यात आलंय. मात्र एवढं ट्रोल होऊन देखील त्यांच्या वैयक्तिक सोशल मीडियावर काहीच परिणाम झालेला नाहीये किंवा त्यांचे फॉलोअर्स देखील कमी झालेले नाहीये. या सगळ्या ट्रोलिंगवर nirmala navale काय म्हणाल्या ते पाहूया.
दोन्ही पण बाजू असतात समाजामध्ये काम करायचं म्हटलं तर अ, विरोध हा होत असतो आणि अ, जे लोकं वाईट कमेंट्स करतात तर त्यामध्ये त्यांची पर्सनॅलिटी दिसून येते. त्यांचं कर्तृत्व काय असतं हे कुणालाच माहीत नसतं. अ, त्यामुळे मी त्या गोष्टीचा जास्त काही विचार करत नाही. अ, त्यांच्यावर झालेले संस्कार अ, त्या कमेंट्समध्ये दिसून येतात.
मग तुम्हाला काय वाटतं, marathi भाषेत बोलताना चुकीच्या इंग्रजीचा वापर कितपत योग्य आहे आणि ट्रोलिंग हा लोकशाहीचा भाग आहे का अतिरेक? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathiला नक्की फॉलो करा.